दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील महायुती आणि घटक पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांना मतदारसंघातील विविध समाज घटक आणि संघटनांचा मोठा पाठिंबा जाहीर मिळाला असून माणसांच्या गोतावळ्यानं वाढत गेलेला जमिनीवरचा लोकनेता अशी समाज ओळख असलेल्या नरहरी झिरवाळ यांचा विजय निश्चित असला तरी मोठं लीड देऊन निवडून आणण्याचा निर्धार विविध समाज घटकांनी केला आहे. दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये विविध समाज घटक बिनशर्त पाठिंबा दिला आहे. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातून संत सेना महाराज संघटना आणि नाभिक समाजानं नामदार झिरवाळ यांना पाठिंबा दिला आहे. समाजाचे युवा नेते जगदीश सोनावणे यांनी आम्ही सर्व समाज बांधव झिरवाळ यांच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. झिरवाळ साहेबांनी नाभिक समाजासाठी 7 लाखांचं सामाजिक सभागृह दिलं. साहेबांना समाजातील वेळोवेळी अडीअडचणी समजावून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तालुक्याचा विकासाचा पॅटर्न हा फक्त झिरवाळ साहेबांकडेच असून जात पात पक्ष न बघता सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी झटणारा नेता म्हणून आम्ही सर्वसामान्य जनता ही झिरवाळ साहेबांच्या पाठीमागे असल्याचंही जगदीश सोनावणे यांनी सांगितलं. दिव्यांग साधना संघाचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मोरे यांनी नरहरी झिरवाळ यांच्या पुढाकारानं दिव्यांग बांधवासाठी आरोग्य तपासणी शिबिर, कृत्रिम अवयव शिबिर, दिव्यांगांना सायकल आणि अन्य साहित्य वाटप तसंच दिव्यांग, वृद्ध, निराधार, विधवा, एकल महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मोठं सहकार्य लाभलं असल्याचं सांगितलं आहे.
पेठ मतदारसंघात आता होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये आज आम्ही सर्व मंडळी आज नाभिक समाजाचा प्रतिनिधी करत असताना आज खऱ्या अर्थाने झिरवाळ साहेबांनाच का ठिकाणी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आज बरेच प्रश्न त्या ठिकाणी काही मंडळीने आम्हाला विचारले, पण आम्ही त्या वेळेस आम्ही विचारलं आमच्या समाजाचं अस्तित्व आज गेली कित्येक वर्षातून आमची समाजाची मागणी होती का आम्हाला कुठेतरी जागा मिळावी आणि कुठेतरी सभामंडप आम्हाला कुठे बसायला मिळावा. त्या पार्श्वभूमीवर आम्ही वेळोवेळी काही मंडळींशी चर्चा केली, पण आम्हाला कुठं त्या ठिकाणी सभामंडप मिळाला नाही. आणि आम्ही साहेबांकडं त्या पाठपुरा करून आणि साहेबांनी आम्हाला 7 लाखाचा त्या ठिकाणी सभामंडप वणीच्या माध्यमातून पूर्ण तालुक्याला त्या ठिकाणी एक अस्तित्व समाजाचं अस्तित्व निर्माण होईल या दृष्टिकोनातून एक चांगलं प्रतीचं सभामंडप त्या ठिकाणी आम्हाला मिळालं. आणि या पार्श्वभूमीवर गेली 15 वर्षापासून आम्ही साहेबाला बिनशर्त पाठिंबा त्या ठिकाणी देतोय. त्याचं कारण एक आहे का हा विकासाचा पॅटर्न आहे हा फक्त झिरवाळ साहेब कशा माध्यमातून करू शकता हे फक्त साहेबच करू शकतात. कारण की साहेबांकडं छोट्या मोठ्या गोष्टी साहेबांना कुठल्याही प्रकारचं कुठला राजकीय कुठला भाग हा साहेबांकडे नसून कोणत्या समाजाचा घटक आहे हे नसून फक्त काम आलेलं आहे आणि ते काम कसं करायचं ही हातोटी फक्त झिरवाळ साहेबांकडे आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता मागे अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पूर्ण दिंडोरी पेठ मतदारसंघामधून मी जाहीररित्या पाठिंबा दिला आहे. आणि येणाऱ्या काही काळे अडीअडचणी असेल नाभिक समाजाच्या माध्यमातून असतील, काही या वैयक्तिक असेल तर त्या सोडवण्याचं काम त्या ठिकाणी साहेब करणार आहे, अशी ग्वाही पण दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही हा नाभिक समाज दिंडोरी पेठ मतदारसंघामधला जो नाभिक समाज आहे, गेली 12-13 हजार मतदानाचा जो या आज तो आहे आमचा, तो मतदानाचा जो आकडा आहे तो आम्ही त्या ठिकाणी साहेबांना भरघोस मताने त्या ठिकाणी आम्ही देणार आहे. त्याच्यामुळं कुठली शंका नको, शंका नसतं हे नाही, आणि आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी साहेबांबरोबर आज गेली 15 वर्षापासून आहे. त्याच्यामुळं कुठली शंका कुशंका काही घेण्यासारखं राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं साहेबांना आम्ही बहुमताने त्या ठिकाणी साहेबांच्या पाठीमागं आहे. एवढं धन्यवाद.
नमस्कार, मच्छिंद्र मोरे, दिव्यांग साधना संघ अध्यक्ष. आज आपल्या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके आणि लोकप्रिय नेते, राष्ट्रगिरीचे अधिकृत नरहरी झिरवाळ साहेब हे आता येत्या 20 तारखेला मतदान येऊ घालतं आहे 2024 विधानसभेचं. तर साहेबांचं काम जर म्हटलं तर अतिशय ग्राम पातळीपासून तळागाळापासून आहे आणि विशेष म्हणजे जे अतिदुर्बळ घटक आहे, दिव्यांग असतील, निराधार असतील, यासाठी जर साहेबांनी सातत्य प्रयत्न करून मुंबई स्तरावर दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय खोललं आणि आपल्या भागातही मेळावे शिबिर आयोजित करून काही अपंगांना साहित्य असेल, कृत्रिम अवयव असतील, प्रमाणपत्रे असतील, याचं वाटप केलेलं आहे. संजय गांधीमध्ये 1500 वाढ केलेली आहे आणि अशा अनेक योजना असतील दुर्बळ घटकासाठी त्या साहेबांनी खूप चांगल्यापणे राबवलेले आहे. आणि असे असताना साहेबांना एकदा परत आपण तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा आपण चौथ्यांदा म्हणता येईल आपल्याला, त्यांना आपण परत विधानसभेला पाठवायचं आहे. आणि जे काही विकासाचे कामं आहे, जे काही अजून आहेत काही समस्या आपल्याकडे, आरोग्याच्या समस्या आहेत, काही प्रशासकीय समस्या आहेत, त्या देखील आपण चांगल्यापणे मार्गी लागतील. कारण मग साहेब जर एकदा गेले तर त्यांना मंत्रिपदावरच ते जाणार आहे. तर मग मी आपल्या सगळ्या दिव्यांग बांधवांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्यासाठी <clears throat> विनंती करतो का त्यांनी परत एकदा आमदार होऊन आमदाराला सेवा मिळावी त्यांची. धन्यवाद.
NTV news Marathi, Nashik.